बंगल्यातल्या तळघराच्या अंधाऱ्या खोलीतून जोरजोरात किंचाळण्याचा आवाज आला तसा रावसाहेबानं फोन फिरवला अवघ्या पाच मिनिटात डॉक्टर आणि दोन कंपाऊंडर तळघरात पोहोचले डॉक्टरांना बघून सखी ओरटली नका नका मला मारू नका मला जगायचं आहे रावसाहेबाने डॉक्टरांना इशारा केला डॉक्टरांनी सेरिंग्स भरली आणि खाचकन सोखीला टोचली दोन मिनटात सारं शांत झालं सखी डोळे मिटून निपचित पडली अंगावरून घामाच्या धारा वाहत होत्या पण तिचं भान हरपलं होतं रात्री दोन वाजेच्या सुमाराला सखीला जाग आली काळ्याकुठ्ठ अंधारात सखी ओरडू लागली चांडाळा सोड मला पण सखीला बांधलेला साखळदंड एवढा दणकट होता की हाताला हिसका बसल्याने तिला जखम झाली आणि हातातून भळभळ भर रक्त वाहू लागलं सखीला ग्लानी आली ती शुद्धीवर येईपर्यंत बराच रक्तस्राव झाला होता सखी ही विमलबाई आणि नानासाहेबांची एकुलती एक लेख मुलगा पाहिजे या हट्टाबाई सखीनंतर दोन वर्षांनी विमलबाईंनी रावसाहेबाला जन्म दिला रावसाहेब लहानपणापासूनच हट्टी चिडखोर संतापी होता हिरशेपोटी सखीला वाढलेल्या ताटातूनही तो घास हिसकावून घ्यायचा विमलबाईंनी त्याच्या द्वेष प्रवृत्तीला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला पण काही उपयोग झाला नाही मोठा झाल्यावर रावसाहेब सखीचा दुस्वास करू लागला नानासाहेबांच्या तीक्ष्ण नजरेला हे रुचले नाही त्यांनी रावसाहेबाला मिलिटरी शाळेत टाकला पण रावसाहेब अधिकच बंडखोर झाला सखीचं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं आता तिचे हात पिवळे करण्याची वेळ आली होती विमलबाई आणि नानासाहेबांनी एका चालून आलेल्या स्थळाला होकार दिला मातब्बर देशमुखाचं स्थळ गर्भश्रीमंत सखीदेखील जीवनाला मिळणाऱ्या नवीन वाटचालीनं खुश झाली सखीचं लग्न प्रेमशी धूमधडाक्यात झालं सखी देशमुख घराण्याची सून झाली सारवैभव आपसुकच चालून आलं होतं पण नियतीच्या मनात वेगळंच होतं प्रेम देशमुखांचा एकुलता एक मुलगा लाडा कोडात वाढलेला घरची गर्भश्रीमंती म्हणून नोकरी करण्याची वेळ आली नाही पण माठातलं पाणी किती दिवस पुरणार प्रेमला व्यसन लागलं दारूचं दररोज पिऊन यायचा आणि बायकोला झोडायचा असा प्रेमचा नित्यक्रम सुरू झाला शिकली सवरलेली सखी मुकाट्याने छळ सोसत होती काही दिवसातच दारूच्या अतिसेवनाने प्रेमचं निधन झालं आणि देशमुख घराण्यानं तिला करंटी ठरवत बाहेर काढलं सखी अंगावरच्या साडीनिशी माहेरी आली वृद्ध मातापित्यांच्या केविलवान्या नजरा सखीचं दुःख बघत होत्या पण रावसाहेबाला मात्र असूया आनंद झाला होता लेकीचं पांढरं कपाळ पाहून विमलबाई मनातल्या मनात, मनात आक्रोश करीत होत्या पण रावसाहेब मात्र दात ओट खात होता अन बहिणीच्या नशिबावर क्रूरपणे हसत होता रावसाहेब वाट बघत होता ते वृद्ध मातापित्याच्या मरणाची नानासाहेबांनी सरकारी नोकरीत कमावलेला पैसा त्याला शांत झोपू देत नव्हता एक दिवस अचानक विमलबाईंना मूर्छा आली हॉलमधल्या जमिनीवर विमलबाई पडल्या होत्या नानासाहेब घाबरले त्यांनी ताबडतोब विमलबाईंना हॉस्पिटलमध्ये हलवले डॉक्टरांनी विमलबाईंची रक्त तपासणी केली तासाभरातच रिपोर्ट मिळणार होता पण नानासाहेब अधिकच घाबरलेले होते रात्री उशिरा विमलबाई शुद्धीवर आल्या तेव्हा डॉक्टर नानासाहेबांना सांगत होते घाबरू नका पण आता अधिक काळजी घ्यायला हवी विमलबाईच्या कानावर शब्द पडत होते त्यांना ब्लड कॅन्सर झालाय विमलबाईंनी डोळे घट्ट मिटून घेतले पण सत्य कुठे लपणार होतं दोन महिन्याचा कालावधी डॉक्टरांनी दिला नानासाहेबांनी उपचारासाठी विमलबाईंना मुंबईला हलवले नानासाहेबांनी पाहण्यासारखा पैसा खर्च केला पण काही उपयोग झाला नाही अवघ्या पंधरा दिवसातच विमलबाईचे निधन झाले पत्नीच्या विरहानंतर नानासाहेबांनी हार खाल्ली अन एक दिवस झोपेतच नानासाहेबांना हार्ट अटॅक आला विमलबाई आणि नानासाहेबांच्या निधनानंतर रावसाहेबाला रान मोकळं झालं पण अडसळ होता तो फक्त सखीचा एक दिवस खोड बोलून रावसाहेबानं सखीला शेतात जाण्याची गळ घातली भोळी सखी भावाच्या पावलावर पाऊल टाकून शेताकडे निघाली रावसाहेबानं बोलत बोलत सखीला विहिरीजवळ नेली सखी पाठमोरी झाली तोवर रावसाहेबानं त्याच्या राकट पंचानं तिला विहिरीत ढकललं सखी क्षणभर घाबरली अन ओरडू लागली वाचवा वाचवा पण दुष्ट रावसाहेबानं भला मोठा दगड तिच्या दिशेने विहिरीत फेकला सखीच्या डोक्याला भली मोठी खोच पडली पण जीव वाचवण्यासाठी ती, -ती हातपाय हलवत राहिली रावसाहेब केव्हाच दिसेनासा झाला होता आजूबाजूच्या शेतात काम करणाऱ्या मजुरांना सखीच्या ओरडण्याचा आवाज आला एकाने विहिरीत उडी मारून सखीला बाहेर काढलं पण एव्हाना सखी बेशुद्ध झाली होती दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे गावकऱ्यांनी सखीला घरी आणून सोडलं सखीला पाहताच रावसाहेबांना दात ओठ आवळले पण तो करणार काय सखी भेदरलेल्या अवस्थेत घरात शिरली रावसाहेबानं घराचे दरवाजे बंद केले तिला बळजबरी ओढत तळघरात नेलं साखळदंडांनी जखडलं आणि वर चाबकाचे फटके मारले सखीला मूर्छा आली सखीसाठी आता इकडे आड तिकडे विहीर असा प्रकार झाला होता जगण्यासाठी माहेरची साडी चोळी पाहिजे एवढंच सखीचा आग्रह होता पण रावसाहेब नानासाहेबांच्या इस्टेटीतून काही द्यायला तयार नव्हता सखीचा अट्टहास वाढत होता सखी काही केल्या वारसापत्रावर वा सह्या करायला तयार नव्हती रावसाहेबाला प्रश्न पडला त्याच्या डोक्यात एक असुरी कल्पना शिरली सखीला वेडं करण्याची दिवसभर साखळदंडांचा फास आणि चापकाचे फटके सोसण्यापुढे सखीजवळ काही इलाज नव्हता पण रावसाहेबाचं सैतानी मन एवढ्यावर शांत बसलं नाही त्याने वेड्याच्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना बोलवलं आणि सखीला शॉक देणं सुरू केलं सखीच्या किंचाळण्याला आजूबाजूचे कान देऊ लागले मग मात्र रावसाहेबनं ना इंजेक्शनची नामी योजना काढली सखीला बळजबरीने इंजेक्शन दिले जाऊ लागले सखी वाचवा वाचवा ओरडत राहिली पण काळ्या कुट्ट अंधाराशिवाय तिच्या सोबतीला कोणी नव्हतं काळ्या कुट्ट अंधाराला भेदत सखीची किंचाळी ऐकू येत होती मी वेडी नाही हो मी वेडी नाही दररोजच्या छळ आणि उपासमारीनी सखी कंटाळली होती आई वडिलांच्या आठवणीनं तिचं मन व्याकुळ होत होतं पण रावसाहेबबद्दल मात्र द्वेषाची जागा सुडाने घेतली होती काय करावे या विचारात असताना तिला नामी युक्ती सुचली तिने ठरवलं रावसाहेबाचा कट करायचा तळघरातल्या अंधारात तिला एक दोर सापडला दोर गुंडाळून तिने एक फास तयार केला अंधारात चाचपडत तिने टेबलाचा आधार घेतला टेबलावर चढून तिने फास डोक्यावरच्या पंख्याला अडकवला तयारी पूर्ण झाली आणि ती वाट बघू लागली रावसाहेबची रावसाहेबाच्या डोक्यात संचारला होता सैतान वारसपत्राचे कागद घेऊनच तो तळघरात आला आल्याबरोबर त्याने कागद सखीच्या दिशेने भिरकावले त्याने सखीला जोरात दर्डावले सखी थरथर करत होती सखीला दंडाला धरून त्याने जोरात ओढली दारू पिलेल्या रावसाहेबाला स्वतःचेही भान नव्हते सखीने टेबलाकडे ढकलले भान हरपलेला रावसाहेब टेबलावर चढला अन नाचू लागला जोरजोरात हसू लागला सखी घाबरत घाबरत एका कोपऱ्यात उभी राहिली अन काही क्षणातच सखीला किंचाळी ऐकवाली मेलो मेलो रावसाहेबांच्याच गळ्यात फास अडकला होता सखीने अंधाराचा फायदा घेत टेबल बाजूला ओढला एव्हाना रावसाहेबाच्या गळ्याभोवती फास आवळला गेला होता सखीने धाडकन तळघराचे दार बंद केले अन भीतच ती दिवाणखान्यात येऊन बसली दिवाणखान्यातल्या लोडवर डोके ठेवून ती जोर जोरात रडू लागली विमलबाई नानासाहेबांच्या फोटोकडे पाहून तिने हात जोडले तोंडातल्या तोंडात, तोंडात पुटपुटत ती म्हणाली बाबा मला माफ करा रावसाहेबाचा भेसूर चेहरा तिच्या डोळ्यासमोर तरळत होता पण जिव्हाळ्याच्या नात्याचा असा क्लेशदायक अंत झाला होता स्त्रीत्वाची लढाई सखी जिंकली होती पण अन्यायासमोर झुकायचं नाही असा आदर्श तिने महिला जगताला घालून दिला होता मैत्रिणींनो आजची ही कथा तुम्हाला आवडली असल्यास कृपया लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद